पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल भाजपातर्फे ठाणे शहरात जल्लोष व्यक्त करण्यात आला. भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी कार्यकर्त्यांसह रेल्वे स्टेशनबाहेर जल्लोष करून नागरिकांना लाडू वाटप करीत आनंद व्यक्त केला. भाजपा ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने रेल्वे स्टेशनबाहेर सॅटिस पुलाखालील जल्लोष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन व आभार मानण्यात आले. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी घोषणा देत व नृत्य करीत आनंद व्यक्त केला. यावेळी माजी उपमहापौर सुभाष काळे, मुकेश मोकाशी, माजी ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण, जिल्हा सरचिटणीस मनोहर सुखदरे, समीरा भाती, उपाध्यक्ष जयेंद्र कोळी, महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा स्नेहा पाटील, वृषाली वाघुले यांच्यासह पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, विविध प्रकोष्ठ प्रमुख यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वातंत्र्यापासून देशातील विविध समाजाकडून जातनिहाय जनगणनेची मागणी केली जात होती, परंतु त्याला काँग्रेसने विरोध केला. काँग्रेसच्या चोपन्न वर्षाच्या सत्ता काळात एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार अकरा पर्यंत झालेल्या जनगणनावेळी अनुसूचित जाती जमातीची आकडेवारी दिली गेली, मात्र ओबीसी समाजाची आकडेवारी कधीही दिली गेली नाही. याकडे भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी लक्ष वेधले. तर भाजपाने आजवर जातनिहाय जनगणनेला कधीही विरोध केला नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जातनिहाय जनगणनेला भाजपाचा पाठिंबा दिला असल्याचे अनेकदा स्पष्ट केले. जनगणनेबरोबर जातनिहाय गणना व्हावी भाजपाची भूमिका आहे. आता जनगणनेबरोबर जातनिहाय गणना होईल याबद्दल वाघुले यांनी आनंद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने शास्त्रीय पद्धतीने जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यातून समाजात तणाव निर्माण होऊ नये यासाठी काळजी घेण्याची मोदी सरकारची भूमिका आहे. याच पद्धतीने मोदी सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये आर्थिक मागासलेपणा लक्षात घेऊन आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. ह्याकडे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी लक्ष वेधले. दोन हजार दहामध्ये तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जातनिहाय जनगणनेबाबत केंद्रीय मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत विचार करण्याचे आश्वासन दिले. त्यावेळी जातनिहाय जनगणनेसाठी मंत्रिमंडळ गटाची स्थापनाही झाली. परंतु तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांनी दोन हजार अकरामध्ये होणाऱ्या सा सार्वत्रिक जनगणनेत जातनिहाय जनगणनेला विरोध केला. जातनिहाय जनगणनेऐवजी काँग्रेस सरकारने सामाजिक आर्थिक जातगणना केली होती, मात्र त्यात आठ कोटीहून अधिक चुका आढळल्याने आकडेवारी जाहीर केली नाही. मात्र या मुद्द्याचा वापर राजकीय स्वार्थासाठी केला असा आरोप भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी यावेळी केला.
मध्ये प्रत्येक समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी स्टेशन परिसरामध्ये जल्लोष करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहे. काँग्रेस बोलते की आमची मागणी होती, परंतु एकोणीसशे एक्कावन्न पासनं देशामध्ये एकावन्न वर्ष काँग्रेसच्या पंतप्रधानांनी राज्य केलं, परंतु जातीय निहाय जनगणना ही बांधून ठेवली होती, कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई केली नाही. आणि नरेंद्र मोदी यांनी तीन दिवसापूर्वी घोषणा केल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक समाजाला या ठिकाणी त्या समाजामध्ये खुशीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि देशामध्ये घरोघरी जाऊन सरकारी कर्मचारी हे प्रत्येक समाजाची त्या ठिकाणी ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी एस टी असेल, अल्पसंख्याक असेल, जैन बांधव असतील, मुस्लिम समाज असतील, प्रत्येकाची घरोघरी जाऊन जातीय जनगणना त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याच्यामुळे जो समाज घटक या जातीय न्याय याच्यापासून सुटला असेल त्या समाजाला याचे फायदे होणार आहेत. आणि त्यामुळे काँग्रेस त्या ठिकाणी जे बोलते की आमची अनेक वर्षाची जुनी मागणी होती, परंतु देशामध्ये एकावन्न वर्ष काँग्रेसने राज्य केलं, त्यांचे अनेक पंतप्रधान देशामध्ये होऊन गेले, परंतु त्यांनी फक्त जातीचं राजकारण देशामध्ये केलंय. आणि त्याच्यामुळे नरेंद्र मोदी यांनी जो मास्टर स्ट्रोक त्या ठिकाणी टाकलेला आहे त्या मास्टर स्ट्रोक आणि नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी आम्ही करतो.
सर, या जाती धर्म या, या जनगणनेनुसार सगळ्या जाती धर्मांना न्याय मिळणार आहे, काय म्हणून?
या जातीनिहाय जनगणनेचा सर्व समाजाला, सर्व जातीला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि त्याच्यामुळे जो समाज घटक शिक्षणापासनं, नोकरीपासनं, अनेक वेगवेगळ्या योजनेपासनं त्या ठिकाणी वंचित राहतो तो वंचित राहणार नाही आहे. आणि त्याच्यामुळे ही जातीय जनगणना एक चांगल्या प्रकारे घोषणा मोदीजींनी केलेली आहे. पुन्हा एकदा मोदीजींचं आम्ही अभिनंदन करतो.